तर मित्रांनो, आता तिन्हीच्या तिन्ही काट्या उभारून झालेल्या आहेत. तर आता याच्यानंतर कशा प्रकारे तुम्ही जल्लोष साजरा करणार आहात तुमचा?
आता या मानाच्या काट्या उभारल्यानंतर पुन्हा एकदा दुपारी यात्रेकरू यात्रेचा भरभरून आनंद घेत असतात. पुढे गेल्यानंतर तिकडे पाळणे वगैरे लागलेले असतात. तसंच मध्ये हा सगळा बाजार वगैरे शेवटच्या टोकापासून मंदिराच्या पुढच्या गल्लीपासून ते मराठी शाळेजवळ हा बाजार भरलेला असतो. त्याच्यानंतर संध्याकाळपर्यंत भरपूर आणि तुफान अशी गर्दी असते. सगळेजण मस्त या यात्रेचा आनंद घेत असतात. अनेक ठिकाणाहून या यात्रेसाठी अनेक भाविक भक्त येत असतात आणि येथे जल्लोषात हा आनंद रायबादेवीच्या यात्रेचा साजरा करत असतात. त्याच्यानंतर ज्यावेळेस संध्याकाळ होईल त्याच्यानंतर पुन्हा आईची पालखी ही पालखी मंदिरातनं निघत असते आणि संपूर्ण गावाला प्रदक्षिणा करून पुन्हा एकदा पालखी ती मंदिरामध्ये विराजमान होते आणि मग दुसऱ्या दिवशी पूर्ण गावकीला आणि बाहेरून आलेले यात्रेकरूंना आईचा महाप्रसाद असतो. ज्यांची पाली असते ते सर्व भाविक भक्त येथे जेवण वगैरे बनवतात आणि मग महाप्रसाद देऊन मग मोर जत्रेनंतर ही रायबादेवीची अशी प्रसिद्ध असणारी आणि मस्त एकदम असणारी ही यात्रा संपन्न होते.
आता या तीन काट्यांमध्ये सर्वात मोठी काठी कुठली आहे?
आता नेमका हा निर्णय पंचांकडे असतो, त्यामुळं आपण बोलू शकत नाही. जरी बघायला गेलो तरी उंच काठ्यांमध्ये जी काठी उंच असेल याचा निर्णय हा त्यांच्याकडे असतो. पण इथं कुठल्याही प्रकारची विशेष तत्वानं कॉम्पिटिशन असं नाही, तर प्रत्येक पाड्यांमधील प्रत्येकाचा तो एक जल्लोष आहे या गावदेवीच्या यात्रेचा आणि त्यानुसार आनंद साजरा करून आपली काठी उंच कशी होईल याच्याकडे सर्वात जास्त कल असते. पण विशेष तत्वाने कॉम्पिटिशन म्हणून नाही, तर इतर गावातून भाविक भक्त जे येतात त्यांना त्या काठ्यांचा आनंद प्राप्त व्हावा आणि त्यांचं मनोरंजन व्हावं यासाठी या काठ्यांचं आयोजन शंभर वर्षाच्या काठ्यांची ही परंपरा साजरी केली जाते.
या वर्षी कितवा म्हणजे कितवा सण आहे तुमचा?
हा शंभराच्या पलीकडे आहे, म्हणजे शंभर वर्षाच्या पलीकडचा हा यात्रेचा सण आहे आणि अखंड जोपर्यंत इथं या गावामध्ये जोपर्यंत वास्तव्य आहे तोपर्यंत हा रायबादेवीचा यात्रेचा सण कायमस्वरूपी साजरा होणार आणि जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत या यात्रेसाठी अवश्य या आणि आई रायबादेवीचा आशीर्वाद घ्या आणि या काठ्यांचं मनोरंजन पहा, तुम्हाला मनाला समाधान वाटेल. बोला रायबादेवी मातेचा जय.